सजग नागरिक टाइम्सच्या बातम्या मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.
जय भीम. मी ॲडव्होकेट क्रांती सहाने. भारतात कालच्या ज्या इलेक्शन झाल्या लोकसभेच्या, त्याच्यामध्ये चंद्रशेखर आझाद रावण हे भारतीय सरकारमध्ये सांसद म्हणून निवडून आले. त्याच्या विजयासाठी azad samaj party पुणे शहर यांनी त्यांच्या विजयाचा जो बॅनर लावला होता त्याच्यावरती महापुरुष महामाता आणि यांचे फोटोग्राफ्स लावले होते. परंतु RSSच्या पिल्लावळींनी धार्मिक दंगली भडकावणे, जातीवाद निर्माण करण्याच्या उद्देशाने या बॅनरवरती hazrat tipu sultan यांचा फोटो फाडण्यात आला. त्यामुळे की इथं जातीय दंगली निर्माण व्हाव्या, शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हावा आणि सांप्रदायिकता निर्माण व्हावी. परंतु जसाही हा प्रकार आमचे नेते भीमराव कांबळे, स्वातीताई गायकवाड, IT भाई शेख, अर्चनाताई केदारी आणि आमचे सर्व सहकारी यांना समजले. त्यानंतर तो प्रकार त्यांनी माझ्या कानावरती टाकला. मग आम्ही त्याची पूर्ण चर्चा करून ॲडव्होकेट तोशिफभाई शेख यांच्याशी सल्लामसलत केली की कायदेशीररित्या काय करता येईल याच्यामध्ये. तर याच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं पार्टीने आम्हाला सल्लामसलतीत निघाले की आम्ही गुन्हा दाखल करू. त्याच्यामध्ये स्वातीताई गायकवाड ह्या फिर्यादी होत्या. त्यांनी स्वतः RSSच्या विरोधामध्ये हे एक बंड आहे जे की एका महिलेनं दंड ठोकून त्या RSSला धुडकावून लावण्यासाठी हे बंड केलं. आणि परवा आम्ही हा काल समर्थ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. पण लढाई इथंच संपली नाही. ज्या ठिकाणी RSSच्या पिल्लावळींनी हे जातीय दंगली निर्माण करण्याचं षडयंत्र केलं त्याच ठिकाणी आम्ही शांततेच्या मार्गानं आणि संविधानिक मार्गानं त्याच ठिकाणी सबंध बॅनर परत लावला आणि hazrat tipu sultan यांचा मान सन्मान करून पूर्ण महापुरुषांचे फोटो त्यावर घेऊन हा बॅनर लावण्यात आला. आपण बघू शकता हा बॅनर जो आहे जो या ठिकाणी आपण लावलेला आहे. त्यामुळे azad samaj party च्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला आणि पुण्याला शांततेचं आवाहन करण्यात येत आहे की शांतता व सुविधा प्रस्थापित करण्यात यावी आणि येणाऱ्या काळामध्ये hazrat tipu sultan यांच्या संदर्भात मध्ये आपण सन्मान रॅली करणार आहोत. त्याच्यामध्ये योग्य त्या वेळी आपल्याला वेळ दिली जाईल. त्या वेळेमध्ये आपण सर्व महाराष्ट्रामध्येही सदरील ठिकाणी हा संदेश पोहोचवा. तुम्ही त्या त्या ठिकाणी hazrat tipu sultan यांची सन्मान रॅली काढावी. पुण्यामध्ये azad samaj party युवा अध्यक्ष आमचे वैभव चाबुकस्वार यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड येथे, स्वातीताई गायकवाड यांच्या माध्यमातून महिलांमध्ये, भीमराव कांबळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आणि पश्चिम महाराष्ट्राच्या ठिकाणी IT sale या सर्वांच्या माध्यमातून हे एक मोठा प्रोग्राम घेण्यात आम्ही योजले आहेत. योग्य वेळी तुम्हाला ते आम्ही संपर्क माध्यमातून कळवण्यात येईल. जय भीम, जय भारत, जय संविधान. azad samaj party चा विजय असो. भाई चंद्रशेखर आझाद यांना आमचं
हजरत टिपू सुलतानचा, tipu sultan चा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. जय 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 भीम, जय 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 भीम. azad samaj party चा.
Azad samaj पार्टीचा. भाई चंद्रशेखर जी, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भाई चंद्रशेखर जी, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.